रायगड जिल्ह्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च सन्मान मानले जाणारे राष्ट्रपती पोलीस पदक राज्यपालांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्यांच्या उल्लेखनीय सेवा आणि कर्तव्यनिष्ठेमुळे मिळालेल्या या सन्मानामुळे रायगड पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या विशेष सन्मानाबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, पेण यांच्या वतीने पोलीस निरीक्षक पांढरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. संघाच्या शिष्टमंडळात अध्यक्ष विनायक पाटील, उपाध्यक्ष रुपेश गोडिवले, खजिनदार किरण बांधणकर, सचिव गणेश पाटील आणि सल्लागार प्रशांत पोद्दार यांचा समावेश होता. यावेळी पत्रकारांशी बोलताना पोलीस निरीक्षक पांढरे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र रायगड भूमीत सेवा बजावत असताना मला राष्ट्रपती पदक मिळाल्याचा विशेष अभिमान आहे. हे यश माझ्या कर्तव्य निष्ठेचं आणि सहकाऱ्यांच्या सहकार्याचं फळ आहे. या सन्मानामुळे रायगड जिल्ह्यातील पोलीस खात्याला नवी ऊर्जा मिळाली असून पोलीस निरीक्षक पांढरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.